कल्पना करा, भारत नुकताच स्वतंत्र झाला होता. देशात आनंदाचं वातावरण होतं. पण अचानक आपल्या देशाच्या बॉर्डरवर हल्ला होतो आणि त्या हल्ल्याला तोंड देण्यासाठी पुढे येतो एक मराठी योद्धा, ज्याच्या धाडसामुळे भारताचा नकाशाच वाचला म्हणावा लागेल. नाव आहे त्याचं, त्या व्यक्तीचं मेजर रामा राघोबा राणे. पहिला मराठी सैनिक ज्याला मिळालं होतं परमवीर चक्र. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला, पण काश्मीरने अजून भारतात विलीन होण्याचा निर्णय घेतला नव्हता. तेव्हा पाकिस्तानकडून पठाण आदिवासी आणि सैनिक काश्मीरमध्ये घुसले आणि युद्ध पेटलं. सत्तावीस ऑक्टोंबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारतीय सैन्याने काश्मीरमध्ये पाऊल ठेवलं, पण त्या भागात जाणं इतकं सोपं नव्हतं. सगळीकडे माइन्स, उडवलेले पूल आणि पाकिस्तानच्या फौजा सज्ज होत्या. तेव्हा पुढे आले मेजर रामा राणे, सदतीस टँक बटालियनचे ऑफिसर. त्यांचं मिशन होतं काळी नदीवर उडवलेले पूल परत बांधणं, जेणेकरून भारतीय टँक पुढे जाऊ शकतील. सतत गोळ्यांचा वर्षाव होत असतानाही राणे आणि त्यांच्या टीमने तो पूल फक्त काही तासात पुन्हा उभा केला. त्यांनी स्वतः हातात स्फोटके घेऊन माइन्स उडवल्या, जेणेकरून सैन्य पुढे जाऊ शकेल. शत्रूचा तोफखाना फक्त काही मीटरवर असताना देखील ते थांबले नाहीत. त्यांच्या धाडसामुळे भारतीय टँक आणि सैनिक पुढे सरकले आणि राजौरी या महत्त्वाच्या ठिकाणी ताबा मिळवला. आणि हीच मोहीम ठरली भारताचं पहिलं काश्मीर युद्ध जिंकण्याची गुरुकिल्ली. या अतुलनीय शौर्यासाठी मेजर रामा राघोबा राणे यांना भारताचा सर्वोच्च सैनिकी सन्मान परमवीर चक्र देण्यात आलं. ते होते पहिले मराठी सैनिक आणि भारताचे पहिलेच परमवीर चक्र विजेते. त्यांचं शौर्य आजही भारतीय सैन्यासाठी प्रेरणादायी आहे. जर तुम्हालाही आपल्या देशाच्या वीरांबद्दल अभिमान वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक द्या आणि शेअर करा.